ऊस तोडणीचे काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांसह चौघांचा मृत्यू झाला, तर तब्बल 10 जण जखमी झाले. मृतातील तिघे चिखलगीचे तर एक जण शिरनांदगीचा आहे. सदरची घटना नागपूर रत्नागिरी महामार्गावर नागज फाट्याजवळ मध्यरात्री 2 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या घटनेतील सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागात रोजगाराचं साधन नसल्यामुळे त्यांना रोजगारासाठी ऊस तोडणीचा पर्याय निवडावा लागतो. त्यासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जावं लागतं. येथील काही ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना मध्यरात्री 2 वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. पाठीमागून आलेल्या आंध्र प्रदेशातील ट्रकने हा अपघात झाला. मृतामध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वयवर्ष 30 राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वयवर्ष 35, दादा आप्पा ऐवळे वयवर्ष 17, नीलाबाई परशुराम ऐवळे वयवर्ष 3 राहणार चिक्कलगी यांचा जागीच मृत्यू झाला व आणि 11 जखमी झाल्यात. जखमींना उपचारासाठी कवठेमहांकाळ व मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले.
काल रात्री 3च्या सुमारास दत्त साखर कारखाना शिरोळ इथून ऊसतोड मजूर चिक्कलगी भुयार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, शिरनांदगी जवळपासची अशी मंडळी ऊसतोडीच्या उदरनिर्वाहासाठी शिरोळ या गावामध्ये ऊस तोडण्यासाठी गेले 3 ते 4 महिने त्या ठिकाणी राहत होते. काल त्यांचा पट्टा पडला आणि पट्टा पडल्यानंतर आपल्या गावी परत जाण्यासाठी निघालेला असताना मिरज ते सांगोला रस्ता या मार्गाने जात असताना जवळच असणाऱ्या नागज फाट्यावरती रस्त्याच्या कडेला गाडीचा खोळंबा झाला आणि त्या ठिकाणी गाडी रस्त्याकडे लावली होती. भरधाव वेगाने येणारा आयशर टेम्पोने त्यांना रात्रीच्या धडक दिली. गाडीचा एक बेल्ट तुटला होता, त्या कारणाने गाडी रस्त्यावर थांबली होती. त्या ट्रॅक्टरमध्ये मागं बसलेल्या महिला आणि पुरुष त्या ठिकाणी जे टोटल मंडळी जे 14 ते 15 माणसं त्या ठिकाणी होते, 2 मोटरसायकलवरती माणसं पाठीमागे येत होते. रात्रीच्याला त्या ठिकाणी भीषण अपघात झाला आणि त्यामध्ये 4 माणसं जाग्यावरतीच मयत झाले आहेत, 8 माणसं जखमी आहेत, 2 अजून सिरियस आहेत, त्यांना अजून दुसरीकडे शिफ्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी विचार कारण ह्या लोकांची परिस्थिती बघितली तर ऊस तोडली जाणारी माणसं कशी असतात, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे हे नाही आणि एकाच तर पायाच्या पूर्ण नसा तुटलेल्या आहेत त्या, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे ह्या लोकांच्याकडे कुठल्याही पद्धती दुसरीकडे जर दवाखाना करत म्हटलं तर खर्च करण्याएवढी कॅपॅसिटी यांच्याकडे नाही. माझ्या या माध्यमातून विनंती आहे, प्रशासकाने सरकारने त्यांना सर्वोपरी मदत करावी, त्यांचा दवाखान्याचा खर्च करावा, कारखान्याने मदत करावी, सर्वोपरी मदत त्यांना सहकार्य करावं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना सहायता निधीतून जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत ह्या माध्यमातून करावी अशी विनंती करतो. कारण जे लोकं त्या ठिकाणी आहेत त्या लोकांची परिस्थिती बघितली, पोटाची खळगी भरण्यासाठी हे लोकं काही खूप मोठे माणसं आहेत किंवा खूप श्रीमंत असं नाही आहे. आपला ऊस तोडीचा 4 महिन्याचा उचल संपल्यानंतर घरी जात असताना अशा घटना याच्यापूर्वी पण घडलेल्या आहेत, पण आता देखील अशा घटना घडतात, त्यासाठी ठोस निर्णय पण कायमस्वरूपी व्हावा अशी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.